मराठी ना दे दे दे। सर्वात आधी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो महाराष्ट्र निवडणूक दिनांक वीस तारखेला आहे आणि प्रचाराची रणधुमाळी पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे त्यामध्ये प्रामुख्यानं माझ्या ओळ्या मजेवडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आरपीआय आणि इतर समविचारी पक्षांच्या युतीचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीला सामोरला जातोय पंचवीस तारखेला मी फॉर्म भरला होता आणि आता जवळजवळ गेली बावीस दिवस प्रचार करतोय प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे आणि त्या दरम्यान ठाण्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब भाईंदरला योगी आदित्यनाथजी काल ठाण्याला भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी यांच्या उपस्थितीमध्ये माझ्या कार्य अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं आणि त्या कार्य अहवालामध्ये गेल्या पंधरा वर्षाच्या कामाचा जो काय आढावा आहे तो आढावा मी आपल्या समोर ठेवलेला आहे आणि मला अभिमान करता आहे की त्या कार्य अहवालामध्ये कुठल्याही प्रकारे जी कामं मी केलेली नाहीत किंवा के, जी कामं मी भविष्यामध्ये करणार आहे फक्त रोपेचा विषय सोडून सगळी कामं ही मंजूर आहेत आणि सगळ्या सगळी कामं प्रगतीपथावर आहेत तर बाकीची सगळी कामांचा लोकार्पण सुद्धा झालेला आहे असेच काम फक्त त्या माझ्या कार्य अहवालामध्ये हो केलेलं आहे याचा मला अभिमान आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भरपूर काही विकास कामं ह्या पंधरा वर्षात मी करू शकलो परंतु प्रामुख्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी राज्याची धुरा आपल्या हाती स्वीकारल्यानंतर ह्या मतदारसंघाचा जेवढा विकास करता येईल तेवढा जास्तीत जास्त विकास मी केला आणि मी भाग्यवान ह्यासाठी आहे की माझ्या मतदारसंघामध्ये ठाणे महापालिका आणि मीरा भाईंदर महापालिका येते आणि एम एमआर क्षेत्रातला सगळ्यात मोठा मतदारसंघ पाच लाख पंचेचाळीस हजाराहून अधिकचा हा मतदारसंघ दोन लाख सदुसष्ट हजार मतदार ठाण्यातले तर दोन लाख सत्याहत्तर हजार मतदार हे मीरा भाईंदरचे असा हा मतदारसंघ झालेला आहे जेव्हा दोन हजार नऊ जा ला दोन हजार चौदा ला आणि दोन हजार एकवीस होतो तेव्हा ठाण्याचे मतदार जास्त होते पण ही वेळ अशी आलेली आहे की ह्या वेळेस दोन हजार म्हणजे ठाण्यापेक्षा दहा हजार मतदार हे मीरा भाईंदरचे आहे आणि दोन संस्कृतीच नातं किंवा नाळ हे जोडण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो प्रामुख्यानं ठाणे महापालिका हद्द संपली की मीरा भाईंदर महापालिका हद्द चालू होते ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे मराठी बांधव असल्या कारणानं त्या ठिकाणी मराठीत बोलावं लागतं तर मीरा भाईंदर जसं सुरुवात होतं त्या ठिकाणी हिंदी मधनं बोलावं लागतं त्यामुळे अशी ही संस्कृती दोन्ही वेगवेगळे भिन्न आणि सगळ्या लोकांनी गेल्या पंधरा कामं असतील ती काम त्यांच्या माध्यमातून प्रामुख्याने आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या सगळ्यांना बोलवण्याचं कारण एकच आहे की निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या नु नु नंतर निश्चितपणे महायुतीचा उमेदवार म्हणून सर्वसामान्य जनता मला भरघोस मताने निवडून देईल किंबोना मला असं वाटतं की एक लाखापेक्षा जास्त मताधिकाने माझा जा विजय होईल त्यात कुठलीही शंका मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना नाहीये परंतु तो विजय अधिक मोठ्या प्रमाणात व्हावा महायुतीचा तो विजय असेल तो मोठ्या प्रमाणात व्हावा यासाठी जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी मी प्रमाणित प्रयत्न आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि आमच्या आर आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करतोय गेल्या निवडणुकीला अडतीस टक्के मतदान ह्या मीरा भाईंदर मत तर सत्तेचाळीस मतदार टक्के मतदान हे ठाण्यात आणि दोन्हीची जर बेरीज केलं तर चौवेचाळीस टक्के मतदान हे पूर्ण विधानसभा मतदारसंघात झालं होतं ते मतदान किमान पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त व्हावा यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत आम्ही लोकांना तशा प्रकारचं आव्हानही करतो या निवडणुकीच्या माध्यमातून मी सर्वसामान्य भाईंदरकरांना एक आपल्या माध्यमातून निवेदन देऊ इच्छितो की दोन हजार पंचवीस हे साल जे आहे मीरा शहरातील विकासाच्या दृष्टीनं फार मोठं वर्ष असणार मी गेल्या पंधरा वर्षात आणि प्रामुख्याने गेल्या पाच वर्षात केलेल्या मेहनतीला फळ येणार आहे ते दोन हजार पंचवीस साली आजपर्यंत मी लता मंगेशकर नाट्यग्रह इंदिराबाई बाबुराव सरनाईक कॅशलेस हॉस्पिटल घोडबंदर किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं सांस्कृतिक भवनाचं चा काम चालू केलेलं आहे परंतु बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं चालू केलेला जे एक चांगलं सर्वसामान्य चा जनतेला आवडेल अशा प्रकारचं कला दालनाचं काम जवळ जवळ पूर्ण झालं त्याचं लोकार्पण येतं आम्ही जरीबरी तलावाचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटनचं लोकार्पण केलं त्याचबरोबर आमच्या आनंदिघे मैदाना शेजारी असलेल्या तलावामध्ये सुद्धा म्युझिकल फाउंटन चालू केलं आणि त्याचंही लोकार्पण केलं अशा प्रकारची अनेक विकास कामं ही लोकार्पण केलेली आहेत तर काही विकास कामं ही आता काम चालू आहे आणि वर्षभरामध्ये ती पूर्ण होतील असा अंदाज आहे त्यामध्ये विविध समाजाला दिलेली समाज भावना सुद्धा असतात आणि आता भविष्यामध्ये म्हणजे तीन गोष्टी मला या ठिकाणी करायच्या आहेत आरक्षण क्रमांक तीनशे दोन यासाठी मी केलं जाऊ जो एक ते दीड वर्ष भांडत होतो की महापालिकेनं मोबदला न घेता पूर्णतः ते आरक्षण रद्द करण्याचा बिल्डरला किंवा टाकायचा मानस होता की असं वाटत होता आणि त्या माध्यमातून मी न्यायालयामध्ये सुद्धा गेलो मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र दिलं आणि त्याचबरोबर आमच्या महापालिका आयुक्तांना सांगितलं त्यांच्या रेरा काढ गेलो आणि त्याचबरोबर पर्यावरण विभागाकडे गेलो आणि आज मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की माझ्या त्या लढ्याला यश प्राप्त झालंय आणि जवळ जवळ तीन लाख फुटाचं बांधकाम म्हणजे पाचशे बेडचं कॅशलेस हॉस्पिटलला आता ह्या निवडणुकीच्याच दरम्यान माझी चर्चा चालू असताना त्याला डेव्हलपरनं ते देण्याचं मान्य केलं आणि कोर्टा प्रकारे कोर्टामध्ये तशा प्रकारचं को ते निवेदन सादर करणार आहे की जो म्हणजे जो यू आर सी बी ची तरतूद त्यानुसार चाळीस टक्के जागा आणि टोटल प्लॉट एरियाच्या पंचवीस टक्के बांधकाम म्हणजे जवळजवळ तीन लाख कोट्याचं बांधकाम आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि मीरा महिंदर शहरातला सगळ्यात अद्ययावत असलेल्या पाचशे बेडचं कॅशलेस हॉस्पिटल त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर मी त्यापूर्वी तयारी केली होती की एकशे पन्नास कोटी रुपये हे राज्य शासनाकडून त्या हॉस्पिटल मंजूर सुद्धा त्यामुळे फार मोठी ह्या मीरा भाईंदरच्या अतिशय मोक्याच्या ठिकाणी असलेल्या जागेवर मिळणार आहे डेव्हलपर न मान्य केलेल्या आयुक्तांबरोबर बैठक झाली आहे एडीडीपी बरोबर बैठक झाली सगळ्या गोष्टींची पूर्तता करून आता डेव्हलपर न्यायालयामध्ये तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र सादर करणाऱ्या पुढील आठवड्यात त्यामुळे तो एक निर्णय झाला मीरा भाईंदर शहराला पाण्याचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात भेडसावतोय आणि सूर्या डाम मधनं दोनशे अठरा एम एल डी पाणी या मीराबाईंदर शहराला शहराला मिळणाऱ्या त्यासाठी जी अंतर्गत जलवाहिनी अंतरण्याचं काम होतं पाचशे वीस कोटीच त्या कामाला मान्यता देऊन ते काम सुद्धा आता सत्तर टक्क्याहून जास्त प्रमाणात झालेलं आहे त्यामुळे ते पाणी सुद्धा पुढल्या वर्षी मीरा भाईंदर शहरातील जनतेला मिळाल्यानंतर चोवीस तास मीरा भाईंदर शहराला त्यातनं पाणी पुरवठा होणार आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे मेट्रो मेट्रोचं काम अतिशय संध्याने चालू होतं कारण मेट्रोला कारशेडची जागा नव्हती आणि ज्या ठिकाणी कारशेडचं आरक्षण टाकलं होतं राई मोरव्याच्या ग्रामस्थांची जमीन त्या ठिकाणी जात होती आणि त्यामुळे ग्रामस्थांचा विरोध लक्षात घेता माननीय मुख्यमंत्र्यांकडे मी त्या संदर्भात बैठक लावली की मेट्रोचं कारशेडचं आरक्षण होतं ते रद्द केलं आणि डोंगरी येथे शासकीय कारशेडचं आरक्षण टाकलं आणि त्याला सुद्धा राज्य शासनाने मान्यता दिली निविदा प्रक्रिया झालेली आहे ठेकेदाला वर्कऑर्डर दिले देण्यात आलेली आहे त्यामुळे पुढल्या वर्षात मेट्रो कारशेटच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर ताबडतोब ही आपली मेट्रो नाईन चालू होणार आहे मेट्रो नाईन आणि त्याचबरोबर कासारवाडा आणि वडाला मेट्रो चार जी गायमुख पर्यंत आलेली आहे ती मेट्रो ह्या मेट्रोला कनेक्ट कनेक्ट करत असताना मेट्रो, कर, कर, सा, मेट्रो दहा गायमुख पासून ते चेक नैसर्गेक मेट्रो नऊ ला जोडणारा जो आपला मेट्रोचा मार्ग आहे त्याला मंजुरी दिलेली आणि त्याचं कामही पुढल्या वर्षामध्ये मेट्रो दहाच चालू होणार आहे त्यामुळे तो वर्तुळाकार मेट्रो होणार परंतु मेट्रो नऊ जी आहे जी मीना भाईंदरला आहे त्या मेट्रोचं च काम हे पुढील वर्षामध्ये पूर्ण होऊन ही मेट्रो पुढील वर्षामध्ये मी आहे त्यामुळे मी जास्त तुमचा वेळ घेत नाही परंतु एक गोष्ट मात्र अभिमानाने सांगू सांगायचंय या तीन प्रकल्पांसाठी पूर्ण आणि पूर्ण प्रताप सरनाईक दोन हजार पंचवीस साली मेट्रो पाणी आणि हॉस्पिटल ह्या तीन गोष्टी बाकी तर ही विविध छोटी छोटी प्रकल्प जे चालू राहणार परंतु ह्या तीन प्रकल्पांसाठी प्रताप सरनाईक पुढाकार घेईल आणि पुढल्या पाच वर्षामध्ये जी मंजूर झालेली कामं आहेत ते पूर्ण करून नवीन अजून नवीन काही डेव्हलपमेंट या मीरा जनतेला देता येईल का यासाठी प्रयत्न करेल पण माझ्या दृष्टीने ही तीन प्रकल्प महत्वाची होती ती आज मी साकार करू शकलो याचा मला अभिमान आहे तुम्ही रुग्णालयाचं त्याप्रमाणे विकासक अगोदर रुग्णालय बांधून देणं त्यांनी आवश्यक होतं आणि मग बिल्डिंग चालू करणार आवश्यक होतं पण तरी तसं केलं नव्हतं आता तो रुग्णालयाचं आधी काम सुरू करणार का आहोत हो, हो आता तेच सेटलमेंट बैठक झाली एडिटेटिंग कडे पण बैठक झाली निवडणुकीच्या मध्ये सुद्धा न्यायालयामध्ये ती केस होती आणि न्यायालयामध्ये एफिडेव्हिट त्या डेव्हलपरला सादर करायचं होतं म्हणून त्या बैठकीच्या दरम्यान असा निर्णय आता झालेला आहे की बिल्डर आपल्याला पूर्ण ती इमारत जी यू आर सी बी ची तरतूद आहे त्यानुसार इमारत आपल्याला बांधून देणार आहे आणि त्यानंतर त्याचा बांधकाम तो चालू करणार आहे मी घेतलेल्या पुढाकारामुळे त्या बिल्डरचं काम बंद पडलं होतं जवळजवळ तीनशे लोकांनी त्या ठिकाणी फ्लॅट आणि शॉप बुक केले होते बरीच लोक माझ्याकडे सुद्धा आले होते की आमची फसवणूक झाली आहे आर्थिक गुन्हे शाखेकडे सुद्धा त्याची मी तक्रार दाखल केली होती त्यामुळे ते काम पूर्णतः बंद पडलं होतं जवळजवळ तीस ती ना ना ते चाळीस टक्के लोकांना बिल्डरला पैसे परत द्यावे लागले आणि त्यामुळे त्या असं बोलतात ना की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही त्यामुळे त्या बिल्डरने मानसिकता केली आणि महापालिकेला ती हॉस्पिटलची इमारत बांधून जायला तरतुदीनुसार त्याला त्यांनी मान्यता दिलेली आहे आता कोर्टा न्यायालयामध्ये तो तशा प्रकारचा अफिडेविट दिल्यानंतर त्याचे जे जो, जुने जो नकाशे आहेत ते ऑलरेडी रद्द केलेले आहेत नवीन नकाशे त्याला सबमिट करावे लागे लागेल आणि त्याला हॉस्पिटलच्या या नवीन इमारतीसह मंजुरी मिळाल्याने नंतर कामाला सुरुवात होईल लँड एरिया नाही टोटल लँड एरिया का फोर्टी पर्सेंट लँड एरिया का फोर्टी पर्सेंट और लँड एरिया पर्सेंट कन्स्ट्रक्शन जितना लैंड एरिया है उसमें क्या 25 परसेंट का कंस्ट्रक्शन है 40 परसेंट डेवलपर को मिलेगा 40 परसेंट में पूरा लैंड एरिया का और अगर एडिशनल उसको चाहिए तो 25 परसेंट में उसको अगर एडिशनल पीडीआर कंस्ट्रक्शन पीडीआर चाहिए तो बना के दे सकता है वो कॉर्पोरेशन को वहां पे तीन दफे से हम यूज कर सकते एक एफ एस वो बना के देगा मगर अगर चाहिए उसको तो कंस्ट्रक्शन जैसे हम नाट्य ग्रह बनाया अस्पताल बनाया इंदिरा भाई बाघुराज सर उसी अगर कंस्ट्रक्शन पीडीआर को उसको चाहिए तो उसके ऊपर वो दो एफ एस आई और भी एडिशनल बना दे सकता है कॉर्पोरेशन उसको मीटर का तीस मीटर ऑलरेडी पास पास हॉस्पिटल प्रोविजन अनुसार तीन एफ एस आई एस ಯುಸಿಪಿ ಮೇಲೆ ಓಲ್ರೆಡಿ ಎಫ್ ಬಂದೆ